नमस्कार, एज्युकेशन प्लसवर आपले स्वागत आहे. आज आपण मराठी वाचनातील सोपे वाक्य वाचन हा घटक अभ्यासणार आहोत. अमर लवकर बस. गणपत कप आण. अजय ढग बघ. शारदा घर बघ. आई सरबत कर. रतन बदक बघ. अजय वर बघ. अभय भजन कर. बबन गवत उचल. रजत चटईवर बस. गगन सरळ चल. मुले मैदानावर खेळत आहेत. लाल रिबीन आणली. पक्षी आकाशात उडतात. सरला दिवा लाव. मला खेळायला आवडते. गणपतीची आरती झाली. आज पाऊस आला. रमा बासरी वाजवते. आज कमलाचा वाढदिवस आहे. सागर गणित कर. मी पुस्तक वाचत आहे. गरम शिरा खा. वारा जोरात वाहत आहे. राम गिटार वाजवत आहे. अंजू दात साफ कर. निशा चिवडा बनव. मयुरी आराम कर. ताजी भाजी खा. बाबा मिरची आणा. राम गवत भर. आज आजीचा वाढदिवस आहे. गाय दूध देते. सुजाता लवकर चल. काका भरभर कसरत कर. पोपटाला पेरू आवडतात. राणी खोडकर मुलगी आहे.
राघवने बैलाला चारा दिला. मामाने खेळणी घेतली. मी आज बागेत खेळणार आहे. शेतात गहू पिकवला आहे. शेतकरी शेतात काम करतात. बाजारात भाजी आहे. घराला कुलूप लाव. मला काम करायला आवडते. पोपटाचा रंग हिरवा आहे. मिरची फार तिखट आहे. आज मेथीची भाजी केली. रमा सुंदर कविता गाते. कोमल हुशार मुलगी आहे. गौरवला सायकल खेळायला आवडते. कमवा आणि शिका. आज सोमवार आहे. ताई नियमित शाळेत जाते. आई छान जेवण बनवते. राम दररोज दूध पितो. व्हिडिओ जर उपयुक्त असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे यानंतर जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.